श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब Swami sandesh vastu tips या चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला मी सुरुवात करते. तर आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत सतरा एप्रिलला आहे रामनवमी. तर रामनवमी कशी साजरी केली जाते, त्याचबरोबर आपल्याला काही उपायही करायचे आहेत रामनवमी दिवशी, त्यामुळे तुमच्या कामामध्ये यश मिळणार आहे व काही स्त्रोतांचेही पठण करायचे आहे. हे सर्व केल्याने तुमच्या सर्व कामामध्ये यश मिळणार आहे. तर हे सर्व तुम्ही आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रपरिवारालाही शेअर करा. सतरा एप्रिलला रामनवमी साजरी होत आहे. जीवनातील अडचणी संकटे कमी होत नसतील तर काही उपाय करून आपण त्यापासून मुक्त होऊ शकतो. त्यासाठी आपल्याला काही उपाय करायचे आहेत. तर चैत्र महिन्यातील नवरात्रीच्या नवव्या दिवशी नवरात्र साजरा केला जातो. हिंदू दिनदर्शिकेनुसार प्रभू श्रीराम यांचा जन्मदिवस चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षाच्या नवव्या तिथीला साजरा केला जातो, ज्यालाच आपण रामनवमी असे म्हटले जाते. यंदा सतरा एप्रिलला रामनवमी साजरी होत आहे. जीवनातील अडचणी संकटे कमी होत नसतील तर काही उपाय करून आपण त्यापासून मुक्त होऊ शकतो. ते उपाय काय आहेत तर ते आज आपण जाणून घेऊयात. रामनवमी दिवशी आपल्याला तीन उपाय करायचे आहे. त्यातील पहिला उपाय आहे घरी गोड धोड बनवा. म्हणजे रामनवमी दिवशी घरी गोड पदार्थ कोणताही बनवा. मग रामनवमी रामनवमीचा दिवस एखाद्या सणासारखा साजरा केला जातो. या दिवशी घरीच स्वतःच्याच हाताने गोड पदार्थ बनवून आपल्या देवाला अर्पण करा. त्याचबरोबर घरात जर रामाचा फोटो असेल तर रामालाही तो अर्पण करा. नैवेद्य अर्पण केल्यानंतर सर्वांना तो प्रसाद म्हणून द्यावा. Hanuman व रामाचा आवडता भक्त मानला जातो, म्हणून या दिवशी घरामध्ये आशीर्वाद देणाऱ्या मुद्रेत हनुमानाचाही फोटो लावा. फोटोसमोर बसून रामचरितमानस पठण करा. असे केल्याने हनुमानाची कृपा मिळते. त्यामुळे तुम्हाला पहिल्या उपायामध्ये घरी गोड पदार्थ करून आपल्या देवाला व त्याचप्रमाणे रामाला व हनुमानाचा फोटो खरेदी करा. असेल तर तो अतिउत्तम, नसेल तर त्या दिवशी राम हनुमानाचा किंवा रामाचा दोन्हींचाही फोटो एकत्र असणारा तो घ्या व त्यांची पूजा करा. विधिवत पूजा करून त्यांना गोड पदार्थ, खिरीचा असेल किंवा शेवयाची खीर असेल किंवा काहीच नाही जमले तर शिरासुद्धा तुम्ही दाखवला तरी पण चालेल, पण गोड पदार्थच त्यांना अर्पण करा व त्या फोटोसमोर बसून रामचरितमानस नक्की पठण करा. दुसरा उपाय आहे राम नाम जप करा. म्हणजे टाळा टाळ्या वाजवत श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा जप केल्याने Hanuman सर्व संकटे दूर करतील. संपूर्ण कुटुंबासह हा सण एखाद्या उत्सवासारखा साजरा करा.
रामनवमीचा दिवस अत्यंत पवित्र मानला जातो. आत्ताच आपण पाहिले अयोध्येमध्ये आपल्या रामाची स्थापना झालेली आहे, तेव्हा आपण सर्वांनी किती उत्साहामध्ये रामनवमी सा रामाची स्थापना केली, तो किती उत्साहाने केली होती. त्याचप्रमाणे आपली रामनवमी ही पहिल्यांदाच अयोध्यामध्ये रामाची स्थापना झाल्यानंतर आलेली आहे. त्यामुळे या दिवशी तुमच्या मुखामध्ये जास्तीत जास्त रामाचे नाम घ्या, म्हणजे श्रीराम जय राम जय जय राम हा नाम जप तुम्ही तुमच्या मुखामध्ये ठेवा व श्रीरामाची पूजा केल्याने विशेष फळ हे तुम्हाला मिळणार आहे. तिसरा उपाय आहे रामरक्षा स्तोत्राचे पठण. श्रीरामाच्या दरवाजाचा फोटो एका लाल कपड्याच्या आसनावर ठेवा व स्वतः बनवलेल्या फुलांच्या माळांनी तो फोटो सजवा. एक तुपाचा दिवा लावा आणि भजन आणि कीर्तन म्हणा. राम दरबार सजवल्यानंतर रामरक्षा स्तोत्राचे पठण करावे. हे पठण केल्याने शत्रूंपासून भीती असते ती कमी होते. यामुळे घरातून बाहेर पडताना आपल्या भोवती जणू ढालच निर्माण होते. या उपायांनी तुम्ही तुमच्या त्रासातून आराम मिळवू शकता. त्यामुळे तुम्हाला तिसरा उपाय म्हणजे रामरक्षा स्तोत्राचे पठण करायचे आहे. हे पठण केल्याने तुमच्या मनामध्ये जर काही भीती असेल किंवा तुम्हाला जर अडचण येत असेल कोणत्या कामामध्ये, त्या पूर्णपणे निघून जाणार आहेत. त्यामुळे आपल्याला रामनवमी दिवशी काही उपाय करायचे आहेत ते मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे. कारण की अयोध्यामध्ये रामनवमी ही पहिल्यांदाच साजरी केली जाणार आहे, ती धूमधडाक्यातच होणार आहे. तसेच तुम्ही आपल्या घरातीलही एखाद्या रामाचा फोटो विकत घ्या व त्याची पूजा मनोभावे करा. त्यामुळे तुम्हाला सर्व अडचणी ह्या पूर्णपणे निघून जाणार आहेत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर व सबस्क्राईब करा व असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला शेअर करा व सबस्क्राईबही करा. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्तम.